समीर ज्ञानप्रसारक विश्वस्त निधी संचालित ज्ञानदीप विद्यामंदिर मुंब्रा मराठी माध्यम व ज्ञानदीप कॉन्व्हेंट स्कूल इंग्रजी माध्यम या शाळेत गोकुळाष्टमीचा व दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे अध्यक्ष सतीश देसाई व संस्थेचे सेक्रेटरी समीर देसाई यांच्या मार्गदर्शनाने करण्यात आले. शाळेच्या उपाध्यक्षा शिवानी देसाई, खजिनदार प्रवीणा देसाई तसेच प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका माधवी कदम, विभागाचे मुख्याध्यापक बऱ्हाडे, ज्ञानदीप कॉन्व्हेंट स्कूलच्या सुपरवायझर पूर्वा गुजर आणि दोन्ही माध्यमांचे शिक्षकवृंद, पालक, विद्यार्थी हे या कार्यक्रमाला उपस्थित होते. शाळेच्या उपाध्यक्षा शिवानी देसाई व खजिनदार प्रवीणा देसाई तसेच मुख्याध्यापिका माधवी कदम, महिला, दोन्ही माध्यमांचे शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांनी बाळकृष्णाचे पाळण्यात पूजन करून पाळणा गीत गायले. शाळेतील लहान मुले राधाकृष्ण, मावळे, गवळण अशा पारंपरिक वेशात या उत्साहात सहभागी झाली होती. विद्यार्थ्यांना प्रसादाचे वाटप करून बाळगोपाळांच्या दहीहंडी कार्यक्रमाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.